बाहेर मटण खात बसली ती. मी म्हणलं बोलवतिली बोलवतिली, अजून पत्या नाही.
अहो, नाही बोलवलं का? तुमचं पोट काय त्यांच्यावरच आहे काय?
हं?
आ खाल्लं डाळीचं कालवण भाकरी बाद झाली. आपल्या परिस्थितीने आपण राहायचं.
ए, आपण पण तसलं नाही. काल बोलवलं नाही म्हणून काही झालं का?
हा, राहिलं का त्यांचा बर्थडे?
हा, राहिलं का?
का आपलं राहिलं?
हा,
अहो, अर्धा किलो केक आणला म्हणजे सगळं गाव खाईल.
मग काय
हा, त्यांच्या त्यांनाच पुरलं नसल म्हणून बोलावलं नसेल.
असू दे.
एवढं काय त्याला टेन्शन.
आपलंच मीठ माधुरी एवढं ध्यानात ठेव.
हा, अहो, आपण कसं आहे, चांगलं आहे म्हणून ती माणसं मुद्दाम म्हणतात.
काय करायचं?
त्याला काय टेन्शन ना नेले का?
हा, काय
काय झालं?
तुम्हाला आता घर कसलं वाटतंय आमचं?
नाही, प्रियंका आली का इकडं?
नाही ना, गेले असेल भांडी पिंडी घासायला.
तर काय
कुठं जायचे?
काय झालं एवढं वाटतंय?
हा, काय झालंय? कुठं काय झालंय? बसलोय ना आम्ही दोघं नवरा.
आता तुम्हाला माहितीच आहे का आता
अहो
बड्डेला बोलवलं नाही, काय नाही दादा.
अहो, बड्डे कोणाचा?
बसा
बड्डे तुमच्या घरातला होत
बस
इथं, बसा इथं.
आहे.
बस घ्या.
अयो अयो, कस काय चाललंय काय?
आता तुम्हाला दिसतंय की काय परिस्थिती आहे ती.
अहो तर त्याचं आहे, पण विषय झाला काय, कालचं त्यांना आल्यापासून तिथंच आहे.
अहो तुम्ही आल्यापासून इथं आला का आता तुम्ही हळूहळू झालाय.
नाही नाही, तुम्हाला चहा प्यायला बोलवलं होतं का मी? बोलवलं होतं का नाही? मग यायचं काम कोणी तुमचं का माझं सांग?
शूटिंग चालू होतं, बघितलं नाही ना?
अहो, शूटिंग झालं, माणूस 5 मिनिटासाठी कप पिऊन जात नाही. हा, एवढं शूटिंग तुमचं बरंच आहे. तुम्हाला बी यायचं नाही ते सांगा की. नाही नाही, तुम्हाला यायचं नाही.
तसं नाही हे आबा, मला हो का, आम्हाला काय, आम्ही हो का 2 दिवसाची पाहुणं, उद्या लगेच चाललो.
बरं तुमचं असू द्या, पण ती कडे बोलवायला पाहिजे होतं ना मला.
हा नाही, ती आता कसं आहे माहिती आहे तुमचं झालंय काय की विषय हो.
हा, बर्थडे म्हणजे काय असं तेवढा दिवस तेवढाच तास एक 15-20 मिनिटं, पुन्हा काय.
हो का, आम्हाला हो का, तुम्हाला बोललं त्यांना रागीन, त्यांना बोललं तुम्हाला रागीन, म्हणून हो का आपलं आल्यापासून ती बड्डे केला आणि शूट करतोय.
आता किलून मटण खातो बाहेर आणून, मला मिळत नाही का आता? मी पण आणतो की काय काय खातोच की त्या चटणी भाकर काय.
चला की तुम्ही पण चला की जेवायला.
तुम्ही बोलवून का करायचंय?
तुम्ही बोलवून काय काय हा, त्यानं बोलवायला पाहिजे.
पै पाहुण्याने बोलावते ती का? नाही नाही, पै पाहुण्याने मटण आणलंय का?
मी उशीर वाट बघतोय, आता बोलवायचं जरा. आजच्या बाजून म्हणलं तुमच्या माहीत आहे झोपलो होती इथं, मी सगळं ऐकत होतो तरी पण मला बोलवलं नाही त्यांनी.
ते काय करा, काय असतं जेवणाचं. मग मीच त्यांना उलट निलेश भाऊला म्हणलं राहू द्या, काल गुरुपौर्णिमा होती, ते राहू द्या म्हणलं. आज पण म्हणलं जाऊ द्या, शूटिंग करून घ्यावं, आम्ही 4ला निघणार आहे इथून. का पोरं पण घरी आहे ती.
का आमची चटणी भाकरी खायची नाही.
काय अवघड. तसं काय नाही आबा, तुम्ही सारखं म्हणला ते कशाला.
नाही नाही, आम्हाला स्वयंपाक करायला येत नाही, हाय का नाही? आम्हाला स्वयंपाकच करायला नाही म्हणून
प्रियंका आलते की तुमच्याकडे, पोरं आलते की.
पोरं येणार का जायला की काल बोलवलं तर कोण आलं नाही. काय करायचं आहे? नाही त्यांनी सांगितलं असं तुम्हाला, आहे का? जाऊ
तसं नाही, नाही नाही नाही, ती कशाला सांगते ना.
आवडलंय कुच केली मला माहितीये सोमाभाव, तुम्हाला काय सांगून उपयोग आहे? हा,
त्याने तसं करायला नाही पाहिजे होतं.
तसं नाही, आले आले आम्ही ना ते एक तर उशीर झाला, ती गेलते बाहेर.
हम्म.
इथं आलो की ते बड्डेची ह्यांची नटापटी ही ती बड्डे कसा तरी केला, लगेच शूट लावायचा.
हम्म.
रातभर पहाटे 3 वाजेपर्यंत शूट केलं, त्या राड्यात होतो म्हणून म्हणलं तुमच्याकडे आबाकडे सकाळी जावं असं केलंय इकडं. आता बघतोच येताय जाताय तुमचं चालू आहे ती, एवढं काय नाराज व्हायचं तेव्हा त्याला. हा
नाराज विषय नाही.
आम्हाला वाईट टाकल्यावर करते ते, काय करायचं?
तुम्ही काय आणि ते काय सारखंच आहे. बघितलं तुमचा हिडो होती मी शेळे हे ऐकलेल्या त्या.
आता शेळ्या ऐकल्या तर बघा, त्यातली दोन शेळ्या चांगल्या ठेवलेल्या, एक बोकड ठेवलं, तर काय करायचं? आता इतके दिवस त्यांना कवा सांभाळायचं माहित नाही, आणि आता माझ्या सासूच्या शेळ्या ऐकल्या. अगं एवढ्या दिवस तुला कधी शेरडू करडू दिसलं नाही, कवा इथं बांधून तिथं बांधून वैरण टाकली नाही, आणि आता तुला शेरडू करडू दिसायला लागले वी. हा
जाऊ दे आपल्या बाबा, तुमचं तुम्ही सुखी मस्तपैकी राहा. तर तुमचं चॅनल व्यवस्थित चालतो या, सपोर्ट आहे तिकडं, म्हशी आहेत या आहेत हे.
म्हशी तर आहेतच किंवा म्हशीचं कुठं काय ते.
कशाला तुम्ही तर लय वाढवायचे हो, जाऊ द्या काय.
नाही नाही, मीच वाढवलं दिसतंय तुम्हाला.
तसं नाही हो, तोंडाला तोंड लागले की त्यांनी दोन शब्द बोलायचे, तुम्ही जास्त दोन शब्द बोलाय, मग ती हीच कोणतरी माघार घ्यायची हो दादा, त्याचं काय असतं.
अहो एवढ्या दिवस आम्ही माघार घेऊन तरी माझ्या नवऱ्याने घराला कष्ट केलं आणि काय फळ मिळाले? एक खोली मिळाली नाही. तुम्हाला पटते का? आता तुम्ही दोघांनी भाऊ भाऊ पांडुभाऊ, तुम्ही घरं बांधली दोघांनी मिळून, तुम्ही एकट्याने कष्ट केलं, तुमच्या बायकोने नाही केलं, तर मग तुम्हाला एक खोली दिली तुम्ही राहताल का? याच्यावर बघा, तुमचा विचार करा, परत मला उत्तर सांगा.
ही खोल्या निम्या निम्या करायला पाहिजे होत्या. ही खोल्या निम्या निम्या करायला पाहिजे होत्या.
हा खोल्या निमे करायला पाहिजे होता.
तुम्हाला काय ती नाही म्हणल्या त्या हॉलमध्ये तुम्ही झोपला उठला बसला तुम्हीच वावरला.
हॉल मधलं काढलं, हा ढकलून काढलं दोघा नवरा बायकोनं आम्हाला, आणि किचन मध्ये भांडी बराबर फेकली. हो का, मी इकडे भांडी बांधली, हा बेडवरनं भांडी बांधली का मला?
हो आता चालू आहे तुमचं मसाल्याचं पण चालू आहे, मसाल्याचं पण चालू आहे जोरदार.
आणि तुला किचन आहे म्हणून काय झालं, मला बेड आहे.
होय होय.
मशाला केला की चल
त्यात काय आहे त्या पांढऱ्या ह्याच्यात, त्या पांढऱ्या ह्याच्यात ठीक आहे
हम्म? मसाला भरलाय.
मसालाच आहे
मशाला भरला.
हा.
जोरदार. तुम्हाला ऑर्डर चांगला बघा, हे बघा तुम्ही निलेश दादा पण चांगले तर पूनम ताई चांगल्या, तुम्ही चांगला.
अहो तुमच्यासाठी चांगली आहे ती, आमच्यासाठी काय चांगलं नाही. ती कशी सांगू का, बाहेरच्या माणसाला जीव लावते ती, चांगलं बोलते ती, आणि घरातल्या माणसाला ठुसू फुसू ठुसू फुसू करणे हे त्यांच्याकडूनच येत.
असं द्या बघा, हे बघा मित्रांनो झालं काय, आल्यापासून शूट चालू आहे आणि पूनम ताईचा बर्थडे, बारकी लेकरं नाही त्या राड्यात तुम्हाला सांगतो. आणि एकतर ह्यांचं शटडाऊन हे झालं म्हणून मी पण ब्लॉगमध्ये कुठं घेतलं नाही, म्हणलं अजून राग घ्यायचं कोणाला किंवा ही येतात का नाही आपल्यात, त्यामुळं मी काही जास्त काय बोललो नाही. मी राड्यात होतो, पहाटेपर्यंत शूट केलं, सकाळी उशिरा उठलो आणि आता निलेश भाऊने मटण आणले जेवा बसायला, मग ह्यांचा ब्लॉग चालू होता.
आपण आमची बी चटणी भाकरी खावा ना आता मग.
खातं की नाही म्हणले का तुम्हाला काय जेवू की?
हम्म. त्याचं मटण खातं तर.
बरं बाबा, तिथं आता जेवल्यावर जाताना तुमच्यापाशी जेवतो बस का.
हा, मग जातो ना आमच्या पैसे जेव्हा.
4-5 वाजता जेवतो, नका लय लोड घेऊ.
हम्म.
नाही राहा आजच्या दिवस आमच्यात, आमच्यात राहा आजच्या
हा, आता
ऐका
दिवस.
आमच्यात राहा.
की ओम कृष्णा राधा ही एक रात्रीसाठी आई ना आपापाशी बळच राहते आणि दुसऱ्या दिवशी ओम रातचं उठतो आय काय करून शाळेत लावायला लागतं त्यांना.
हम्म.
आता ही शूट केलेलं एडिटिंग करून परवा दिवशी एपिसोड सोडायचा रविवारी लगेच. ती काम आहे तो तुमच्यासाठी स्पेशल, तुम्ही या बारामतीला स्पेशल मी बोलवतो.
अहो आमची मसर काही काय देते का घेऊन येऊ सगळं सांगा.
मग बघा असं पण अडचण आहे तुम्हाला बोलवून तर शेतकऱ्याचं हीच आहे हो, जनावर कुत्रे मांजर कोंबड्या कुत्रे ह्या गोष्टी आहेत या.
मसराच्या आम्हाला लई मोठी अडचण आहे.
तुम्ही या स्पेशल तुमचा पाहुणचार करतो या.
मग काय?
माझ्या मनी देणे दा आबा, माझ्या मनी देणे काय सुद्धा नसतं.
हम्म.
तुमच्या घरी काय आलो निलेश दादा मला सारखं वाटतं असं, माझ्या थोडाही संकोच होणार का नाराज होणार माझ्या फॅमिली.
तुमच्यावर आम्ही नाराज नाही, आम्ही आमच्या त्या भावावर नाराज आहे. त्याने मला काय तरी बोलवलं नाही बड्डेला, मी वाट बघत होतो बोलवायची.
यायचं असतं तुम्ही बड्डेला, तुम्ही बड्डेला आल्यावर तुम्हाला हाकलून लावलं असतं का?
आज मटण आणलं, बोलवलं नाही.
नाही नाही आम्हाला काही यायला लागलंय बे, उगाच डुकून बघायचं, तिला काय वाटावं लगा हिला मिळतच नाही म्हणून आली आमच्यात खायला.
हम्म.
तसं नाही, मी पण
असं असतंय दादा. नसतं तुम्हाला नसतं बोलत, तुम्ही आला असता का?
ऐका की मी त्यांना म्हणणार होतो आबाला न आपलं पूजा ताईला बोलाव, तर तुमचं दार पण लावलं होतं.
दार लावून आम्ही आता एवढ्या सकाळपासून बोंबाली नाही बोलली नाही, मी परत दार उघडं ठेवून बसते का? हा
पण तुमचं दार लावलं होतं म्हणून आता कदाचित वाटलं असं झोपल्या ते जाऊ द्या.
पुरी ना ऐकलाय, पुरगी गेली जाय ना का म्हणलं, आलती पुरगी गेली,
तुमची एक बारकी पोरगी आलती की मग ते बघितले ब्लॉग मध्ये होते त्यांनी पण बघितलं.
जायचंय म्हणली मला. मग मी अडवलं जा बाय म्हणलं.
हा लेकरांनी काय केलं हो का को
झोपेत उठून गेली तर चुलता म्हणतो मी केस विचारले, उपकार केलं काय विचारले म्हणून. आ मी बी तुमची लेकरं मस्त सांभाळ, आवा 5-6 महिन्यापासून पोरगी सांभाळ.
पण ही तुम्हाला सांगतो बराबर दिसत नाही.
आ
तुम्ही भाऊ भाऊ कसं घासाना लेकरा बाळांना कधी आणा का त्यांची लेकरं तुमच्याकडे आली घासातला घास द्यायचा ती पण द्यायचा. लेकरांना काय करतं
आणि मी पहिल्यापासून कुठल्याच लेकराला खुश होत केलं का?
करायचं पण हा का लेकरांबद्दल त्यांना काय माहित, अजून त्यांनी नीट जग बघितलं ना त्यांना काय माहित चुलत्या मालत्यांना तुमचं शर्टा मारणार कशानं उद्या एक वाचाल तुम्ही.
मग काय बारीक आहे हो. एक होता
ए आता अजिबात नाही. लय मोठं फसवलं तुम्हाला माहित नाही कोणाला. लय मला मोठा जागा दिला भावा.
बायकोच्या नावावर 4 लाख रुपये, स्वतःच्या नावावर 4-5 लाख रुपये.
हा, लय मोठा जागा दिला. काय मी काय मोकळा हरभरा खाल्लं आणि हात कोरडायचं माझं.
आणि आता बर्थडे करते तर बायकोचा काय काय.
आता कधीच एकत्र येणार नाही मी तर.